नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुलै महिन्यातील संपूर्ण चालू घडामोडी पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये एकूण 300 प्रश्न असतील. ही सर्व प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असतील, जसे की MPSC, police भरती, तलाठी. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न विचारण्यात आला आहे, इलॉन मस्क यांनी कोणत्या राजकीय पक्षाची स्थापना केली आहे? तर इलॉन मस्क यांनी एक नवीन पार्टीची स्थापना केली आहे आणि त्या पार्टीचं नाव आहे अमेरिका पार्टी. दुसरा प्रश्न, कृषी समृद्धी योजना कोणत्या राज्यात राबवण्यात येणार आहे? तर या प्रकारची योजना ही आपल्या महाराष्ट्र राज्यात राबवण्यात येणार आहे. यावर्षीचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर हा पुरस्कार नितीन गडकरी यांना जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, कृषी पायाभूत सुविधा बळकट करण्यासाठी कोणत्या राज्याने मॅग्नेट प्रकल्प 2.0ला मंजुरी दिली आहे? तर अशा प्रकारचा प्रकल्पाला महाराष्ट्र राज्याने मंजुरी दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची किती किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाली आहेत? तर छत्रपती शिवाजी महाराजांची एकूण 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेली आहेत. जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा करण्यात येतो? तर दरवर्षी 11 जुलै या दिवशी जागतिक लोकसंख्या दिन साजरा करण्यात येतो. 11 जुलै 1987 रोजी जगाची लोकसंख्या ही 5 अब्ज एवढी झाली होती. त्यामुळे त्या दिवशीपासून 11 जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा करण्यात येतो. ग्लोबल हंगर इंडेक्स 2025 मध्ये भारताची रँक कितवी आहे? यामध्ये भारताची रँक ही 105वी आहे. पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. रेल्वे सुरक्षा दलाच्या महासंचालकपदी नियुक्ती होणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत? तर सोनाली मिश्रा या पहिल्या महिला ठरल्या आहेत. पुढचा प्रश्न पाहूया, अमरनाथ यात्रा सुरक्षित ठेवण्यासाठी भारतीय लष्कराने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? तर यासाठी भारतीय लष्कराने ऑपरेशन शिवा हे ऑपरेशन सुरू केले आहे. T20 world cup 2026चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर या स्पर्धेचे आयोजन भारत आणि श्रीलंका या दोन देशांमध्ये करण्यात येणार आहे. शक्तिश्री कार्यक्रम कोणत्या राज्याने सुरू केला आहे? तर हा कार्यक्रम ओडिसा या राज्याने सुरू केला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, भारताची पहिली स्वदेशी मलेरिया लशीचे नाव काय? भारताने आपली स्वदेशी मलेरिया लस काढली आहे, त्या लशीचे नाव आहे अडफाल सिवॅक्स. त्यानंतर भारताची पहिली स्वदेशी मलेरिया लस अडफाल सिवॅक्स कोण विकसित करत आहे? तर ही लस ICMR या संस्थेने विकसित केली आहे. दूध उत्पादन वाढवण्यासाठी दूध सबसिडी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर अशा प्रकारची योजना ही आसाम या राज्याने सुरू केली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, अपाचे हेलिकॉप्टर भारतात दाखल झाले असून हे कोणत्या देशाच्या बोईंग कंपनीने भारतीय लष्कराला दिले आहे? तर हे अमेरिका या देशाचे हेलिकॉप्टर आहे. ICCने जाहीर केलेल्या महिला एकदिवसीय क्रिकेटमध्ये कोण प्रथम क्रमांकावर आहे? तर स्मृती मंधाना या प्रथम क्रमांकावर आहेत. कोणता देश पुन्हा एकदा युनेस्को संघटनेतून बाहेर पडला आहे? तर अमेरिका देशाने हा देश पुन्हा एकदा युनेस्को या संघटनेतून बाहेर पडला आहे. पुढचा प्रश्न, इंडेंजर्ड प्लांट कन्झर्वेशन प्रोग्राम कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? तर अशा प्रकारचा प्रोग्राम हा उत्तर प्रदेश राज्यामध्ये सुरू करण्यात आला आहे. भारताचा पहिला Centre of Excellence for Hornbill Conservation कोणत्या राज्यात सुरू केला आहे? तर हा प्रकल्प तामिळनाडू या राज्यामध्ये सुरू करण्यात आला आहे. भारताचा पहिला खनन पर्यटन प्रोजेक्ट कोठे सुरू करण्यात आला आहे? तर हा प्रोजेक्ट झारखंड या राज्यामध्ये सुरू करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. इस्रोद्वारा निसार सॅटेलाइट कोणत्या अंतराळ संस्थेच्या मदतीने लॉन्च करण्यात येणार आहे? तर हे सॅटेलाइट नासा या संस्थेच्या मदतीने लॉन्च करण्यात येणार आहे. इस्रो ही भारताची अवकाश संशोधन संस्था आहे, तर नासा ही अमेरिकेची अवकाश संशोधन संस्था आहे. या सॅटेलाइटच्या नावामध्ये पण दोन्ही देशाचे नाव येतात, संस्थेचे नाव येतात. एन यानी नासा आणि आय यानी इंडिया. त्यानंतर हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये भारताची रँक किती आहे? तर यामध्ये भारताची रँक ही 77वी आहे. भारताच्या पासपोर्टने किती देशात विजा फ्री प्रवास केला जाऊ शकतो? तर याद्वारे 59 देशामध्ये विजा फ्री प्रवास केला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर यामध्ये सिंगापूर हा देश प्रथम क्रमांकावर आहे. भारत NCX 2025 हे काय आहे? तर हे काय राष्ट्रीय सायबर सुरक्षा अभ्यास आहे. भारत आणि कोणत्या देशाने ऐतिहासिक मुक्त व्यापार करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत? तर भारत आणि ब्रिटन या देशाने मुक्त व्यापार करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. मॉर्गन स्टॅनले या संस्थेच्या अहवालानुसार महाराष्ट्राची अर्थव्यवस्था कोणत्या वर्षापर्यंत 1 लाख कोटी डॉलरचे लक्ष्य गाठेल? तर 2030 पर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही 1 लाख कोटी डॉलरचे लक्ष्य गाठेल. श्री छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्ययन केंद्राचे उद्घाटन कोणत्या विद्यापीठात करण्यात आले आहे? तर याचे उद्घाटन JNU विद्यापीठामध्ये करण्यात आले आहे. महाराष्ट्र सरकार कोणाच्या मदतीने मॅग्नेट 2.0 हा प्रकल्प राबवत आहे? तर हा प्रकल्प आशियाई विकास बँकेच्या मदतीने राबवण्यात येणार आहे आणि हा प्रकल्प 2025 ते 2031 या कालावधीसाठी लागू करण्यात येणार आहे.
पुढचा प्रश्न, समुद्र प्रचेती या दुसऱ्या स्वदेशी प्रदूषण नियंत्रण जहाजाचे जलावरण कोठे करण्यात आले? तर याचे जलावरण पणजी येथे करण्यात आले. कारगिल विजय दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर हा दिवस 26 जुलै रोजी साजरा करण्यात येतो. कारगिल युद्ध भारत आणि कोणत्या देशांमध्ये झाले होते? तर हे युद्ध भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये झाले होते. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या न्यायमूर्तीच्या विरोधात राज्यसभेमध्ये महाभियोग प्रस्ताव मांडण्यात आला आहे? तर या न्यायमूर्तीचे नाव आहे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या विरोधात राज्यसभेमध्ये महाभियोग प्रस्ताव मांडण्यात आला आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरुपदी कोणाची निवड झाली आहे? तर उमा कांजीलाल यांची निवड झाली आहे. PM विकसित भारत योजनेची अंमलबजावणी कधीपासून करण्यात येणार आहे? या योजनेची अंमलबजावणी 1 ऑगस्ट 2025 पासून करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, आकाश प्राईम सुरक्षा प्रणाली कोणी विकसित केली आहे? तर ही प्रणाली DRDOने विकसित केली आहे. देशात स्वच्छतेमध्ये कोणत्या शहराला प्रथम स्थान मिळाले आहे? तर इंदोर या शहराला प्रथम स्थान मिळाले आहे. इंदोर सलग कितव्यांदा देशात सर्वात स्वच्छ शहर ठरले आहे? तर इंदोर हे सलग आठव्यांदा देशात सर्वात स्वच्छ शहर ठरले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने the resistance front TRFला परदेशी दहशतवादी संघटना म्हणून घोषित केले आहे? तर अमेरिकेने TRFला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केले आहे. TRF ही पाकिस्तानची दहशतवादी संघटना आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव ईश्वरपूर करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे? तर हे शहर सांगली या जिल्ह्यामधील आहे. भारताचे स्वदेशी बनावटीचे पहिले ड्रायव्हिंग सपोर्ट जहाज निस्तारच्या अनावरण कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर या जहाजाचे अनावरण विशाखापट्टणम येथे करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, सिम्बेक्स नौसेना अभ्यासाचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर सिंगापूर येथे या अभ्यासाचे आयोजन करण्यात येणार आहे. ग्रीन हायड्रोजन समिट 2025चे आयोजन कोठे करण्यात येत आहे? तर आंध्र प्रदेशमध्ये ग्रीन हायड्रोजन समिटचे आयोजन करण्यात येत आहे. भारताचा पहिला वेदर डेरिव्हेटिव्ह मार्केट कोणी लॉन्च केला? तर NCDEXने हा मार्केट लॉन्च केला आहे. युवा आध्यात्मिक शिखर संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर वाराणसी येथे या शिखर संमेलनाचे आयोजन करण्यात येणार आहे. भारताचा पहिला ॲक्वाटेक पार्कचा शुभारंभ कोणत्या राज्यात करण्यात आला आहे? तर या प्रकारचा ॲक्वाटेक पार्क आसाम राज्यामध्ये सुरू करण्यात आला आहे. कोणत्या राज्याने 125 युनिटपर्यंत मोफत वीज देण्याची घोषणा केली आहे? तर बिहार राज्याने 125 युनिटपर्यंत मोफत वीज देण्याची घोषणा केली आहे. भारत सरकार कोणाच्या 100व्या जयंतीनिमित्त 100 रुपयाचे नाणे चलनात आणणार आहे? तर MS Swaminathan यांच्या 100व्या जयंतीनिमित्त हे नाणे चलनात आणले जाणार आहे. कर्नाटक राज्यात भारताचा दुसरा सर्वात लांब केबल स्टे ब्रिज कोणत्या नदीवर बनवण्यात आला आहे? तर हा ब्रिज शरावती नदीवर बनवण्यात आला आहे. इंग्लंड सरकारने मतदानाचे वय किमान 18 वरून किती वर्षापर्यंत आणण्याचा निर्णय घेतला आहे? तर हे वय 18 वरून 16 पर्यंत आणण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. युलिया स्विरिडेला यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर यांची युक्रेन देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणाला कलिंग रत्न पुरस्कार 2025 प्रदान केला आहे? तर हा पुरस्कार धर्मेंद्र प्रधान यांना प्रदान करण्यात आला. केंद्रीय मंत्रिमंडळाने किती वर्षासाठी पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेस मंजुरी दिली आहे? तर या योजनेत 6 वर्षाकरता मंजुरी देण्यात आली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेस केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली असून देशात किती जिल्ह्यात ही योजना राबवण्यात येणार आहे? ती ही सध्या 100 जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे. जगात पर्यटन अर्थव्यवस्थेत भारताची रँक कितवी आहे? तर यामध्ये भारताची रँक ही 8वी आहे. जगात पर्यटन अर्थव्यवस्थेत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर अमेरिका हा देश यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न, जगातील सर्वोत्तम विमान कंपनी 2025चा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर हा पुरस्कार कतार एअरवेजला मिळाला आहे. जगातील सर्वोत्तम विमान कंपनीचा पुरस्कार कतार एअरवेजला कितव्यांदा मिळाला आहे? तर हा पुरस्कार 9व्यांदा मिळाला आहे. नुकताच कोणत्या देशाने भारतासोबत मुक्त व्यापार केला आहे, करार केला आहे? तर स्वित्झर्लंड या देशासोबत भारताने मुक्त व्यापार करार केला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. राष्ट्रपतींनी कोणत्या कलमाअंतर्गत 4 जणांना राज्यसभेच्या खासदारपदी नामनिर्देशित केले आहे? तर कलम 80 नुसार राष्ट्रपतींनी 4 व्यक्तींना राज्यसभेच्या खासदारपदी नामनिर्देशित केले आहे. नुकतीच डॉक्टर मीनाक्षी जैन यांची राज्यसभेच्या नामनिर्देशित खासदार म्हणून निवड झाली आहे. त्या कोणत्या क्षेत्रातील संबंधित आहेत? तर त्या शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहेत. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात शुभांशु शुक्ला किती दिवस राहिले आहेत? तर ते एकूण 18 दिवस राहिले आहेत. पुढचा प्रश्न, टेस्ला कार कंपनीने भारतातील आपले पहिले शोरूम कोठे उघडले आहे? तर हे शोरूम मुंबई येथे उघडण्यात आले आहे. 2028च्या ऑलिम्पिक स्पर्धा कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर या स्पर्धा लॉस एंजलिस येथे आयोजित करण्यात येणार आहे. लॉस एंजलिस येथे होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेत किती वर्षानंतर क्रिकेटचा समावेश करण्यात आला आहे? तर 128 वर्षानंतर यामध्ये क्रिकेटचा समावेश करण्यात आला आहे.
आता ऑलिम्पिकमध्ये आपल्याला क्रिकेट हा खेळ पण पाहायला मिळेल. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या विधानसभेत धार्मिक अवमानविरोधी विधेयक सादर केले आहे? तर पंजाब राज्याच्या विधानसभेत अशा प्रकारचे विधेयक सादर केले आहे. पेन पिंटर प्राइज 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर लीला अबोलेला यांना पेन पिंटर प्राइज 2025ने सन्मानित करण्यात आले. महिला सक्षमीकरण आणि मोफत बस प्रवास सुलभ करण्याच्या उद्देशाने कोणत्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेश सरकारने सहेली स्मार्ट कार्ड योजना सुरू केली आहे? तर ही योजना नवी दिल्ली सरकारने सुरू केली आहे. पुढचा प्रश्न, हरेला त्योहार कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? तर हा त्योहार हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यांमध्ये साजरा करण्यात येतो. लंडनमध्ये झालेल्या ग्लोबल हेल्थ अवॉर्डमध्ये डॉक्टर चिन्मय गुप्ते यांना सर्जन ऑफ the year पुरस्काराने गौरवण्यात आले. त्यांचा जन्म कोठे झाला आहे? तर त्यांचा जन्म पुणे येथे झाला आहे. कोणत्या राज्यातील अरथुंकल हे QMS प्रमाणपत्र प्राप्त करणारे देशातील पहिले पोलीस स्टेशन ठरले आहे? तर हे केरळ राज्यातील पोलीस स्टेशन आहे. पुढचा प्रश्न पाहूया. विम्बल्डन ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा 2025मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? तर हे विजेतेपद इगा स्विवाटेक हिने पटकावले. विम्बल्डन ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा 2025मध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? तर यानिक सिन्नर याने पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावले. पुढचा प्रश्न, 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार वर्षा देशपांडे यांना प्रदान करण्यात आला. कोणत्या देशाची टेनिसपटू इगा स्विवाटेक हिने विम्बल्डन ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा 2025मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद पटकावले? तर इगा स्विवाटेक ही कोणत्या देशाची आहे? तर ही पोलंड या देशाची आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीला राज्यसभेवर नामनिर्देशित केले आहे? तर त्यांनी उज्ज्वल निकम यांना राज्यसभेवर नामनिर्देशित केले आहे. पुढचा प्रश्न, ER Harikrishnan भारताचा कितवा ग्रँडमास्टर बनला आहे? तर हा भारताचा एक 87वा ग्रँडमास्टर बनला आहे. भारताच्या पहिल्या डायव्हिंग सपोर्ट शिपचे नाव काय आहे? तर INS Nisar हे या शिपचे नाव आहे. 4 ट्रिलियन डॉलर बाजार मूल्य पर्यंत पोहोचणारी जगातील पहिली कंपनी कोण ठरली आहे? तर एनव्हिडिया ही जगातील पहिली कंपनी ठरली आहे. जामाता अभ्यास भारत आणि कोणत्या देशांमध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर हा अभ्यास भारत आणि जपान या दोन देशांमध्ये आयोजित करण्यात आला आहे. इस्रोने भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र कोणत्या राज्यात उभारणार आहे? तर इस्रो हे दुसरे अवकाश केंद्र गुजरात या राज्यामध्ये उभारणार आहे.
जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र कितवे राज्य ठरले आहे? तर महाराष्ट्र हे अशा प्रकारचा कायदा करणारे पाचवे राज्य ठरले आहे. कोणत्या राज्याने गणेश उत्सवाला राज्य उत्सव म्हणून घोषित केले? तर महाराष्ट्र राज्याने गणेश उत्सव या सणाला राज्य उत्सव म्हणून घोषित केले आहे. तैवान देशात कोणत्या चक्रीवादळ आले आहे? तर या देशामध्ये दानस हे चक्रीवादळ आले आहे. सुपर युनायटेड रॅपिड अँड बुद्धिबळ स्पर्धा 2025चे विजेतेपद कोणी जिंकले? तर हे विजेतेपद मॅग्नस कार्लसन यांनी जिंकले. परख या राष्ट्रीय मूल्यांकन संस्थेमार्फत केलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणमध्ये कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक पटकावला आहे? तर यामध्ये पंजाब या राज्याने प्रथम क्रमांक पटकावला आहे. परख या राष्ट्रीय मूल्यांकन संस्थेमार्फत केलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणमध्ये सर्व इयत्तेत कोणत्या जिल्ह्याने प्रथम क्रमांक पटकावला? तर महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर या जिल्ह्याने प्रथम क्रमांक पटकावला आहे. मुंबईतील कर्नाक पुलाचे नाव बदलून काय देण्यात आले आहे? तर कर्नाक पुलाचे नाव बदलून या पुलास आता सिंदूर असे नाव देण्यात आले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात एकूण किती नद्या प्रदूषित आहेत? तर महाराष्ट्रात एकूण 56 नद्या प्रदूषित आहेत. ब्रिक्स शिखर 2026चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर भारत देशामध्ये ब्रिक्स शिखर परिषद 2026चे आयोजन करण्यात येणार आहे. आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने किती सुवर्णपदके जिंकली? तर भारताने एकूण 3 सुवर्णपदके जिंकली आहेत. पुढचा प्रश्न, कोणते देश न्यू डेव्हलपमेंट बँकचे सदस्य बनले आहेत? तर कोलंबिया आणि उझबेकिस्तान हे देश न्यू डेव्हलपमेंट बँकेचे सदस्य बनले आहेत. न्यू डेव्हलपमेंट बँकचे सदस्य किती झाले आहेत आता? तर आता एकूण 11 सदस्य झाले आहेत. कोणत्या राज्याने सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थानिक महिलांना 35% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे? तर बिहार राज्याने अशा प्रकारचा निर्णय घेतला आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिल्या नॅशनल बायो बँकचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर नवी दिल्ली येथे देशातील पहिल्या बायो बँकचे उद्घाटन करण्यात आले आहे. रेशन वितरणासाठी आधार आधारित चेहरा ओळख प्रणाली सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर हिमाचल प्रदेश हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. जगातील किती देशांवर वाढीव आयात शुल्क टॅरिफ लावण्याची घोषणा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली आहे? तर यामध्ये एकूण 14 देशांवर टॅरिफ लावण्यात आले आहेत. पुढचा प्रश्न, भारताची पहिली खाजगी उपग्रह ब्रॉडबँड सेवा कोण सुरू करणार आहे? तर अनंत टेक्नॉलॉजी अशा प्रकारची सेवा देण्यास सुरू करणार आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय गरिबी मुक्त गाव योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर राजस्थान या राज्याने ही योजना सुरू केली आहे. देशातील पहिले राष्ट्रीय सहकार विद्यापीठाचे भूमिपूजन कोणत्या राज्यात झाले आहे? तर गुजरात या राज्यामध्ये देशातील पहिल्या सहकार विद्यापीठाचे उद्घाटन झाले आहे.
देशातील पहिल्या राष्ट्रीय सहकार विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आले आहे? तर या विद्यापीठास त्रिभुवनदास किशीभाई पटेल यांचे नाव देण्यात आले आहे. भारताचे पहिले तृतीयपंथीय क्लिनिक कोठे सुरू झाले आहे? तर हैदराबादमध्ये भारताचे पहिले तृतीयपंथीय क्लिनिक सुरू झाले आहे. वर्ल्ड बँकेच्या अहवालानुसार भारत जगात कितवा सर्वात जास्त समानता असलेला देश ठरला आहे? तर भारत जगात चौथा सर्वाधिक समानता असलेला देश ठरला आहे. पुढचा प्रश्न, वैभव सूर्यवंशी 19 वर्षाखालील वन डे क्रिकेट स्पर्धेत सर्वात कमी किती चेंडू शतक झळकावणारा फलंदाज ठरला आहे? तर 52 चेंडूत शतक झळकावणारा फलंदाज ठरला आहे. भारतीय नौदलात दाखल झालेली INS Udayagiri नौका कोणत्या प्रोजेक्ट अंतर्गत बनवण्यात आली आहे? तर ही नौका प्रोजेक्ट 70A अंतर्गत बनवण्यात आली आहे. INS Udayagiri नौका कोणत्या ठिकाणांच्या माझगाव डॉक शिपयार्ड लिमिटेडद्वारा बनवण्यात आले आहे? तर हे माझगाव डॉक शिपयार्ड लिमिटेड हे मुंबई येथे स्थित आहे. पुढचा प्रश्न पाहूया. मॅनेजमेंट इफेक्टिव्हनेस इव्हॉल्युशन इंडेक्समध्ये कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक पटकावला? तर यामध्ये केरळ या राज्याने प्रथम क्रमांक पटकावला आहे. हा इंडेक्स पर्यावरण मंत्रालयाद्वारे प्रकाशित करण्यात आला. मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर बिहार राज्याने मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना सुरू केली आहे. भारताचा पहिला फोटोनिक रडार कोणी विकसित केला? तर हा रडार DRDO या संस्थेने विकसित केला आहे. पुढचा प्रश्न, WHOने कोणत्या देशाला मलेरियामुक्त घोषित केले आहे? तर WHOने नुकतेच सुरिनाम या देशाला मलेरिया मुक्त देश घोषित केले आहे. Hollywood Walk of Fame star सन्मान मिळवणारी पहिली भारतीय कोण ठरली आहे? तर दीपिका पादुकोण ही Hollywood Walk of Fame star पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय ठरली आहे. प्रयोगशाळेत मानवी DNA बनवण्याचा प्रयोग प्रथमच कोणत्या देशात होत आहे? तर इंग्लंड या देशामध्ये प्रथमच प्रयोगशाळेत मानवी DNA बनवण्याचा प्रयोग होत आहे. हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स 2025मध्ये भारताची रँक कितवी आहे? तर यामध्ये भारताची तिसरी रँक आहे. हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स 2025मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर अमेरिका हा देश प्रथम क्रमांकावर आहे. The One Cricket and My Life and More बुकचे लेखक कोण आहेत? तर शिखर धवन या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले ग्रीन डेटा सेंटर कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर हे डेटा सेंटर गाझियाबाद येथे स्थापन करण्यात आले आहे. भारताचा पहिला ओव्हरपास वन्यजीव कॉरिडॉर कोणत्या एक्सप्रेसवेवर बनवण्यात आला आहे? तर हा कॉरिडॉर दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर बनवण्यात आला आहे. आदी कर्मयोगी कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाने सुरू केला? तर हा कार्यक्रम आदिवासी मंत्रालयाने सुरू केला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, GST दिन कधी साजरा करण्यात येतो? तर दरवर्षी 1 जुलै या दिवशी GST दिन साजरा करण्यात येतो. DRDOने प्रलय बॅलिस्टिक मिसाईलचे कोठून परीक्षण केले? तर ओडिसाच्या येथून DRDOने प्रलय या बॅलिस्टिक मिसाईलचे परीक्षण केले. जगभरात 29 जुलै कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? तर हा दिवस जागतिक वाघ संरक्षण दिन म्हणून साजरा करण्यात येतो. कोणत्या राज्यात बुद्ध सम्यक दर्शन संग्रहालय व स्मारक स्तूपचे अनावरण करण्यात आले आहे? तर बिहार राज्यामध्ये या स्तूपचे अनावरण करण्यात आले आहे. भारताचे पहिले हिंदी माध्यमातील MBBS college कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये हे कॉलेज सुरू होणार आहे. महाराष्ट्रात बचत गटांच्या उत्पादनासाठी किती जिल्ह्यात उमेद मॉल उभारण्याची घोषणा केली आहे? तर हे मॉल 10 जिल्ह्यामध्ये उभारण्यात येणार आहे. या सेशनच्या PDFसाठी sarvadnya education या Teligram चॅनलला जॉईन करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.